नमस्कार शेतकरी मित्र हो, मी Shyamkant Mahajan, C bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री सुप्पर सिंग नैमाने, गाव भिंगी बोरसर, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा जवळपास 500 झाडांचा डाळिंब प्लॉट भेटप्रसंगी दुसऱ्या बहाराची तयारी करत असताना आपण मागील जवळपास या प्लॉटमध्ये रेस्ट बहारामध्ये 1 ते 1.5 महिना काम केला. त्यानंतर आपण 24 डिसेंबर 2025च्या हिशोबाने या बागेची पानगळ ही घेतली होती. पहिलं पाणी या प्लॉटला 1 जानेवारी 2026च्या हिशोबाने दिल्यानंतर आज आपण या प्लॉटची जर परिस्थिती बघितली तर बरोबर 36, 38, 40, 42 दिवसांच्या स्टेजमधला हा जो प्लॉट आहे आज बरोबर आपल्याला कॅप्सूल निर्मितीमध्ये म्हणा किंवा मादीचं प्रमाण म्हणा किंवा फुलांची संख्या ही मोठ्या प्रमाणामध्ये पूर्ण झाडामध्ये आपल्याला जाणवत आहे. तर मी सुप्पड भाऊंना विचारेल की आपल्याला सी बायोच्या उत्पादनांचा अनुभव कसा वाटला, रिझल्ट कसे वाटले आणि कोणकोणते प्रोडक्ट आपण वापरले?
एकदम छान रिझल्ट आला. सुरुवातीला आपण बेसल डोसमध्ये इंदी रूट्स आणि आणखीन काही प्रोडक्ट होते, माझे एवढं नाव लक्षात नाही. नंतर स्प्रेमध्ये घेतले SMS, MSK, Nutrix LX, Shri 999, Kriya powder खालून दिले. असे बरेचसे प्रोडक्ट वापरले आणि छान रिझल्ट आला. आज आपल्या प्लॉटला 36-38 दिवस झाले. मस्त कळी भरपूर दिसते, छान आहे. स्ट्रोक पण खूप छान आहे. मागच्या वर्षी एवढा स्ट्रोक कॅप्सूल नव्हती आपली, यावेळेस तुमच्या नियोजनाखाली प्लॉट आहे, छान रिझल्ट आहे.
मादीचे प्रमाण कसं वाटतंय तुम्हाला?
मादीचा प्रमाण पण जास्त आहे, नर कमी आहे. मादी सुरुवातीलाच मादी निघलीच, छान आहे, समाधानी आहे.
ओके. चालू वर्षी आपण ज्या शेतकरी बांधवांनी अर्लीमध्ये आंब्या बहारामध्ये तयारी केलेली आहे, खास करून जे शेतकरी 1 डिसेंबरपासून ते 15 डिसेंबरच्या आसपास उतरलेले होते, सुरुवातीच्या काळामध्ये वातावरण हे जास्त करून थंड असल्यामुळे त्या ढगाळ वातावरणाचा सामना शेतकरी बांधव मागच्या 1.5 ते 2 महिन्यापासून करतात आहे. अशा ठिकाणी आपल्याला 50, 55, 60 दिवस हे फुल निघण्यासाठी लागलेले आहेत. पण ज्या ठिकाणी ज्या शेतकरी बांधवांनी जानेवारीमध्ये पानगळी या केलेल्या आहेत, 1 जानेवारी, 5 जानेवारी म्हणा किंवा 9-10 जानेवारीच्या हिशोबाने पाणी हे दिलेले आहे, अशा ठिकाणी आपल्याला क्लायमेट चेंज हा झाल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी 35 दिवसात, 40 दिवसामध्ये फुलांची संख्या ही मोठ्या प्रमाणामध्ये जाणवते. जर आपण सुप्पर सिंग भाऊ यांची जर परिस्थिती बघितली, 2 मिनिटं क्लोजअपमध्ये आणून दाखव मित्रा. जर या परिस्थितीमध्ये आपण फुलांची संख्या ही बघू शकतो, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक चौकीमध्ये आपल्याला फुलांची संख्या हे मादीचं प्रमाण आपल्याला 70 ते 80%, 85% जाणवते आणि नरांचं जे प्रमाण आहे हे 10%, 15%, 20% प्रमाण आहे.
नजीक
जर आपण आजच्या टेम्परेचरचा विचार केला, आज आपला सूर्यप्रकाश हा अतिशय चांगल्या पद्धतीने आहे. कालपर्यंत मागच्या एक 8-10 दिवसापासून, 15 दिवसापासून विविध ठिकाणी महाराष्ट्राच्या भागामध्ये ढगाळ वातावरण असल्यामुळे वातावरणामध्ये गारवा हा मोठ्या प्रमाणामध्ये होता आणि अशा ठिकाणी आपल्याला जर गारवा जास्त मिळतोय, आर्द्रतेचं प्रमाण जास्त आहे, तर झाड आपलं शाकीय अवस्थेकडे झुकू शकतो. पण ज्यावेळेस आपलं टेम्परेचर हे वाढलेलं आपल्याला जाणवतं आहे, ज्या ठिकाणी आपण पाणी हे 6 दिवस, 8 दिवस, 10 दिवसाच्या गॅपने देत होतो, त्या ठिकाणी आपण भारी, मध्यम आणि हलक्या या जमिनीच्या हिशोबाने 2 दिवसात, 4 दिवसात, 6 दिवसात, 8 दिवसात पाण्याचं नियोजन आपलं अर्लीमध्ये असायला हवं. ही एक गोष्ट. दुसरी एक गोष्ट, आपला इनलाईन आणि ऑनलाईनमधला फरक हा कळायला हवा. इनलाईनला आपल्याला थोडंसं पाणी हे नेमकं द्यावं लागेल आणि ऑनलाईनच्या ठिकाणी पाणी आपल्याला इनलाईनच्या डबल पाणी द्यावं लागेल. जर आपण इनलाईन अर्धा तास पाणी देत असो तर आपण ऑनलाईनला 1 ते 1.25 तास, 1.5 तासापर्यंत पाणी देऊ शकतो.
ज्या ठिकाणी काळ्या जमिनी आहे त्या ठिकाणी वापसा कंडिशन ही 5 ते 6 दिवसात, जर टेम्परेचर चांगलं राहिलं तर 5 ते 6 दिवसात येईल. पण ज्या ठिकाणी जमिनी मध्यम आहेत, हलक्या आहेत, अशा ठिकाणी 2 दिवसात 4 दिवसाच्या गॅपने पाण्याची अवस्था ही ठेवावी लागेल. ज्या ठिकाणी केन ही मोठ्या प्रमाणात जाणवते त्या ठिकाणी आपल्याला 0-40-40 मॅजिक मिक्स 3 प्लॅटिनो या उत्पादनांचा वापर हा करणे. तर मी तमाम महाराष्ट्रातील डाळिंब उत्पादकांना सूचित करेल की आपले प्लॉट हे चांगल्या पद्धतीमध्ये फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आणण्यासाठी आपण सी बायो ॲस्थेटिक हैदराबाद या कंपनीकडनं जे विविध उत्पादनांचा वापर डाळिंब या पिकामध्ये करतोय मागील 1 ते 1.5 वर्षापासून, अशा ठिकाणी आपल्याला काही जरी अडचण आपल्याला निर्माण झाली तर आपण मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्क करू शकतात. फुलं हे निघणे गरजेचे आहे. ज्या पद्धतीने डाळिंबाची शेती ही मोठ्या प्रमाणामध्ये लागवड होते त्या पद्धतीने आपण जो खर्च करतोय त्या ठिकाणी आपण हिंमत सोडू नये असं मला जाणवतं. ज्यामुळे आपलं ज्या ठिकाणी फुलांची संख्या कमी आहे त्या ठिकाणी फुलांची संख्या ही नक्की येणार आहे. काही ठिकाणी आपल्याला प्लॉटांमध्ये अर्ली फुलं दिसतात ते त्या ठिकाणी नरांचं प्रमाण हे जास्त जाणवतं आहे, 70%, 80%, 90%. पण ज्या ठिकाणी फुलं हे थांबून निघतात ते त्या ठिकाणी मादीचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये जाणवताना दिसतंय. पण ज्या ठिकाणी नर निघाला आहे त्या ठिकाणी मादीही सुद्धा निघणार आहे. अशा वेळेस आपण आपले डोसेस हे कंटिन्यू व सातत्यपूर्ण चालू ठेवावे. त्या ठिकाणी कोणतीही हिंमत न हारता आपण परिस्थितीचा सामना करणं हा गरजेचा आहे असे मी शेतकरी बांधवांना सूचित करेन. आभारी.